लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आठ मार्च रोजी साजरा झालेल्या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सातपूर कॉलनी परिसरातील मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने महिलांकरता अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये पाककला स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा आदींचा समावेश होता. शनिवारी सातपूर कॉलनी येथील जिजामाता शाळा मैदान परिसरातील योगा हॉल या ठिकाणी या स्पर्धा संपन्न झाल्या. या आगळ्या वेगळ्या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सिटीलिंकच्या जनसंपर्क अधिकारी दीपाली घाटोळ, त्याचबरोबर माजी नगरसेविका उषा शेळके, माजी नगरसेविका सीमा निगळ, दीक्षा लोंढे, शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा फरीदा शेख, सामाजिक कार्यकर्त्या चित्रा बोडके आदींची खास उपस्थिती होती. सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सोहळ्यास सुरुवात झाली. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. मटार नागलीपासून बनवल्या जाणाऱ्या पदार्थांवर पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. त्याचबरोबर समूह नृत्य स्पर्धा देखील मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. महिलांनी विविध पदार्थांच्या रूपात आपल्या कलागुणांचे जणू दर्शन घडवले होते. आकर्षक रंगसंगती, सजावट यामुळे पाककला स्पर्धा विशेष ठरली. त्याचबरोबर समूह नृत्य स्पर्धा देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाली. पाककला स्पर्धेमध्ये नागली पदार्थांमध्ये माधुरी अमृतकर तर मटार पदार्थांमध्ये शिल्पा निमकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. समूह नृत्य स्पर्धेमध्ये कृष्णा डान्स ग्रुप यांनी प्रथम क्रमांक मिळवला. मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याचे विशेष कौतुक करताना सिटीलिंकच्या जनसंपर्क अधिकारी दीपाली घाटोळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तसेच या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं देखील स्वागत. सर्वप्रथम या जागतिक महिला दिनानिमित्त आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्य निर्मितीची प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊ, त्याचप्रमाणे स्वातंत्र्याची चेतना देणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि स्त्रियांच्या शिक्षणासाठी मेहनत घेणारे सावित्रीबाई फुले यांसारख्या असंख्य महिलांना, ज्या कर्तबगार आहेत, अशा सर्व महिलांना आपण सर्वप्रथम वंदन करूया.
खरं तर भारत देशात स्त्रीला देवीचं स्थान दिलं जातं. नवरात्रीत आपण तिची पूजा करतो, पण देवी मानलेलं असताना खरंच या स्त्रिया आज स्वतंत्र आहेत का? त्या सुरक्षित आहेत का? हॅलो, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आज शेकडो वर्ष झाली तरी देखील हे प्रश्नाचं उत्तर आजही अनुत्तरित आहे किंवा नाही असंच म्हणता येईल. आज देखील अशा असंख्य मुली आहेत की त्यांना शिक्षणाचा साधा मूलभूत अधिकार देखील घेता येत नाही, त्या शिक्षणापासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे आज आज आपल्या मुली बाळी आहेत की त्या रात्री अपरात्री घराच्या बाहेर पडू शकत नाही केवळ सुरक्षेच्या कारणास्तव. त्याच्यामुळे केवळ एक दिवस असा महिला दिन साजरा करून उपयोग नाही, तर प्रत्येक दिवशी प्रत्येक महिलेचा आदर आणि सन्मान करणं गरजेचं आहे. त्यामुळे आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया या प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया पुढे जाताना आपल्याला दिसतात. प्रत्येक स्त्रियांनी हॅलो प्रत्येक स्त्रियांनी आपली कर्तबगारिता दाखवलेली आहे. असं कोणतं क्षेत्र नाही की तिथे स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने उभे नाही आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षेत्रात स्त्रियांचा त्याग हा मोठा आहे. हॅलो, स्त्रियांचा त्याग हा मोठा आहे. त्यामुळे या आज या महिला दिनानिमित्त आपण एवढंच म्हणू शकतो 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 की या महिला दिनानिमित्त आपण या प्रत्येक स्त्रीचा आत्मसन्मान आत्मसन्मान जपणं खरोखरच खूप गरजेचं आहे. शेवटी मी जाता जाता सेवा मुक्ती महिला सेवाभावी संस्था हॅलो मुक्ती महिला सेवाभावी संस्था हे जे कार्य करत आहे ते अतिशय उत्तम असं कार्य आहे. त्यांनी आज विविध स्पर्धा घेऊन स्त्रियांच्या कलागुणांना जे वाव देत आहेत ते खरंच कौतुक करण्यासारखी अशी बाब आहे. त्यामुळे मी मुक्ती महिला सेवाभावी संस्था यांना खरंच त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे ही संस्था केवळ सातपूरपुरती मर्यादित न राहता अवघ्या नाशिकमध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या संस्थेचा विस्तार व्हावा अशी मी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
त्याचबरोबर माजी नगरसेविका सीमा निगळ, शिवजन्मोत्सव स्थायी समितीच्या कार्याध्यक्षा फरीदा शेख, shivsena पदाधिकारी चित्रा बोडके आदींनी आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्या महिला वर्ग ज्या माननीय अध्यक्षस्थानी आहे अशा राठोडताई, मला खूप आनंद होतो का स्त्री कुठेतरी सगळ्या गोष्टीत खूप पुढे गेलेल्या आहेत. आमच्या शेवटी मावशी असतील, बोडकेताई, मामी आणि या टीमचं तर मुक्ती महिला मंडळ यांचं जितकं बनावं तेवढं कौतुक करणं खूप थोडं असेल, कारण यांच्यामुळे आज मला वाटतं जितक्या महिला आल्या आहेत त्यांना जो आनंद आणि प्रेम मिळाला आहे तर खरंच अशा गोष्टी महिलांसाठी खूप भावनिक आणि छान असतात की वेळात वेळ काढून सगळ्यात मोठी गोष्ट स्त्री ही कुठे कमी नाही हे देखून आणि ते दाखवून देण्यासारखं यांचं वर्चस्व असतं. आज आपण बघितलं की प्रत्येक क्षेत्रात आज प्रत्येक मुलीनी किंवा आईनी किंवा मैत्रिणींनी जो आज आपल्यासमोर डान्स केलेला आहे किंवा आपल्याला देवदेवतांचं काय मान सन्मान आहे हे सगळं दाखवलं आहे. यातून एकच शिकायला मिळते की स्त्री एक पाऊल घराच्या बाहेर टाको किंवा आत टाको, ती कुठेतरी परिपूर्णच आहे हे नक्कीच दाखवून देते. आज पुण्यावरून ताई ज्या आल्या आहेत आणि पाक स्पर्धेसाठी ज्या ताई आल्या की ह्या पण आपल्या कामातून एवढा वेळ काढून आपल्यासाठी येतात.
सांगितलंय आज हे महिला काय काय काम करता म्हणून, हे काम करणं हे खूप आपलं चांगलं आहे. हे का-, काम करण्याचं आपण महिला एवढं काम करून आपी, आपण आपी, आपण आता आपण सगळं काम करून आपण आपल्या कार्यक्रमाला आपण सहभागी राहतो. हीच मी तुम्हाला अशीच शुभेच्छा देते का तुम्ही अशाच कार्यक्रमाला सगळ्यांनी यावे, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देते.
आठ मार्च हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो, पण हा आठ मार्च हा एकच दिवस महिला दिवस म्हणून साजरा न करता आपण दररोज आपला महिला दिवस साजरा केला पाहिजे आणि स्वतःसाठी प्रत्येक दिवस प्रत्येक महिलेने जगला पाहिजे. प्रत्येक महिलेने स्वतःचा दिवस हा कसा आनंदात जाईल ह्याकडे लक्ष दिले पाहिजे. महिला ही घरात न राहता बाहेर पडली पाहिजे. तिला कोणीही म्हणणार नाही घरातून की तू बाहेर पड, तिला स्वतःच बाहेर पडावं लागतं आणि तिने ते पडलं पाहिजे. तसेच आपल्या जिजाऊ साहेबांनी जे आपल्याला शिकवण दिली आहे त्या शिकवणीने आपण पुढे जायचं आहे. महिलांना कोणीही सक्षम करण्यासाठी प्रोत्साहन करत नाही, त्यांनी स्वतःच आपण सक्षम व्हायचं आहे. आणि मुक्ती महिला संस्था आपल्याला नेहमीच तो उपक्रम राबवते आणि आपल्याला घरातून बाहेर पडण्याची संधी देते. आणि मुक्ती हा या नावातच त्यांनी सर्वांना मुक्त, महिलांना मुक्त होण्यासाठी म्हणून मुक्ती महिला नाव स्थापन केलेले आहे. महिलांना नवनवीन उपक्रम राबवत असतात त्या आणि घरातून बाहेर पडण्याची संधी देतात. तसेच मनोरंजन आणि भरपूर उपक्रम राबवतात. आजही त्यांनी तसंच केलं आहे. विविध प्रकारचे उपक्रम राबवून त्या महिलांना घरातून बाहेर पडण्याची संधी देतात आणि ती आपण सोडायची नाही, घरातून बाहेर पडलंच पाहिजे. आणि या सर्व मैत्रिणींनी एकत्र येऊन त्यांना प्रोत्साहन दिलेच पाहिजे की तुम्ही असेच नवनवीन उपक्रम राबवत जा आणि आम्हाला बाहेर पडण्याची संधी मिळते.
पंचवीस जानेवारी दोन हजार सतरा साली स्थापित झालेल्या मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने वर्षभर अनेक सामाजिक सांस्कृतिक उपक्रम हिरिरीने राबवले जातात. त्याचबरोबर महिलांना विविध कार्यांबाबत प्रशिक्षण कार्यशाळा घेतल्या जातात. दिवाळीच्या निमित्तानं आदिवासी पाड्यांवर आणि वृद्धाश्रमात खाद्यपदार्थ, कपड्यांचे वाटप केले जाते. वृक्षारोपण, महिलांसाठी सहलीचे आयोजन, महिलांसाठी पर्यावरणपूरक रंगपंचमी, त्याचबरोबर आरोग्य संबंधी शिबिर, सूर्यनमस्कारचे उपक्रम राबवले जातात. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या अध्यक्षा योगिता भदाने, मनीषा गवळी, रेखा शर्मा, आशा शिंदे, रंजन गुंजाळ, शशिकला पाटील, अलका गायकवाड, अलका तरटे, सुनंदा सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. तर संपूर्ण कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी सुवर्णा काकुस्ते यांनी पार पाडली. त्याचबरोबर नृत्य स्पर्धेच्या परीक्षकपदी वंथली करंडे या होत्या, तर पाककलेचे परीक्षण प्रीती सूर्यवंशी यांनी केले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.